नमस्कार मित्रांनो, मी आहे Pravin Rathod. तुम्ही पाहता आमचं YouTube channel tech Marathi expert. तर मित्रांनो, ativrushti nuksan bharpai दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, जून जुलै या कालावधीमध्ये जे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यासाठी राज्य सरकारनं नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण जी आर काढून hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे चोवीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत ही रक्कम आता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. ज्यामध्ये जिरायत शेतकरी असतील, बागायत शेतकरी असतील, त्यांना वेगवेगळी मदत या ठिकाणी दिलं जाणार आहे. या संबंधीचा जी आर आलेला आहे. जी आरमध्ये काय माहिती राज्य सरकारनं दिलेली आहे ती बघूया आणि त्यानंतर hingoli जिल्ह्याला किती रुपये मंजूर करण्यात आलेले, शेतकऱ्यांची संख्या किती आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, बघितलं तर जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मुख्यत्वे ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली होती, पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्यासाठी महाराष्ट्र शासनाचा महसूल व वन विभाग यांच्यामार्फत दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय, या शासन निर्णयाअंतर्गत निविष्ठा अनुदान स्वरूपामध्ये या ठिकाणी जे आहेत प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायतीसाठी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले. तीन हेक्टर मर्यादेपर्यंत ही रक्कम आता लाभार्थी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवेळी पाऊस असेल, पूर परिस्थिती असेल, यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी जवळपास राज्यातील सर्व जिल्ह्यांची आपण बघितलं तर सर्व जिल्ह्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार एवढी रक्कम राज्य सरकारमार्फत मंजूर करण्यात आलेले. त्यापैकी चारशे चोवीस कोटी रुपये एकट्या hingoli जिल्ह्याला मंजूर करण्यात आलेले. या आपण या ठिकाणी आपण यादी सुद्धा बघून घेऊया. ही यादी आहे दोन हजार चोवीसची जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जे अतिवृष्टी पूर अंतर्गत नुकसान झालेलं होतं त्यासाठीची ही यादी आहे. आता या यादीमध्ये बघितलं तर आपला जिल्हा जो आहे तो hingoli आहे. hingoli जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी जे आहे सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी सात दहा दोन हजार चोवीस रोजी एक प्रस्तावना जी आहे राज्य सरकारला पाठवण्यात आलेली होती आणि त्या अंतर्गत जे हेक्टर बाधित तुम्ही बघू शकता, हेक्टर किती बाधित झालेलं होतं hingoli जिल्ह्यामध्ये, जवळपास एकोणतीस दोन लाख एकोणतीस लाख एकावन्न हजार या ठिकाणी जे हेक्टर आहे बाधित झालेलं होतं. शेतकऱ्यांची संख्या सुद्धा बघू शकता, ज्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांची संख्या दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि या शेतकऱ्यामध्ये बाधित त्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकारनं दोनशे एकोणीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी एवढं निधी जे आहेत मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा निधी कलेक्टरला पाठवण्यात आलेले आणि थेट हा निधी जो आहे डी बी टी अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत वितरित केला जाणार आहे. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे जे जुलैमध्ये नुकसान झालेलं होतं hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आणि त्याच्यासाठी सुद्धा एक प्रस्ताव सप्टेंबर महिन्यामध्ये पाठवण्यात आलेला होता आणि यासाठी तब्बल चार कोटी सत्तावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आलेले. हे सुद्धा रक्कम जे आहे डी बी टी अंतर्गत मिळणार आहे. यामध्ये सात हजार सातशे सात शेतकऱ्यांचा समावेश होता. तर अशा प्रकारे बघितलं तर hingoli जिल्ह्याला दोनशे चारशे चोवीस कोटी रुपयापर्यंत या ठिकाणी मदत जी आहे वितरित करण्यात आलेली आहे आणि हे जे रक्कम आहे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. फक्त त्यांना ई के वाय सी करावी लागेल. गेल्या वर्षी ज्या प्रकारे तुम्ही ई के वाय सी करून पैसे खात्यात घेतले त्याच प्रकारे यंदा सुद्धा तुम्हाला ई के वाय सी करून थेट तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.